कल्याण तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून विठुरायाच्या दर्शनासाठी सहा बस हरिनामाच्या जयघोषाने निघाल्यात. बसमध्ये विठुरायाचा रामकृष्ण हरीचा जयघोष सुरू असताना पनवेलजवळ काळाने घाला घातला. बस आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन बसमधील तीन वारकऱ्यांसह ट्रॅक्टरमधील दोघांचा मृत्यू झालाय. या बसमध्ये डोंबिवलीतील काही वारकरी प्रवास करत होते. यामध्ये तीन वारकऱ्यांचा मृत्यू झालाय. डोंबिवली जवळील घेसरगावातील हंसाबाई पाटील सत्तर वय वर्ष, गुरुनाथ पाटील पंच्याहत्तर वय वर्ष नारिवली, रामदास मुकादम पासष्ट वय वर्ष त्यांचा मृत्यू झालाय. हे वारकरी गेल्या पंचवीस वर्षांपासून मोठ्या उत्साहाने पंढरीच्या वारीला जातात. मात्र यावर्षीच्या वारीला जाताना वारकऱ्यांच्या बसला अपघात झाला. या घटनेमुळे कल्याण तालुक्यातील गावांवर शोककळा पसरली आहे.
वारीला जाताना अशी घटना झाली का आम्ही एक्सप्रेस सरलो आणि एक दोन किलोमीटर गेलो आणि त्याच्यानंतरच आम्ही जयघोष चालू असतानाच घटना झाली. घटना झाली अशी घटना झाली का आम्हाला नाही असं म्हणजे काहीच समजलं नाही का काय झाला, कसा झाला. आणि मागून समजला का ट्रॅक्टरला धडक दिली आणि मग आम्ही बंद. बस आम्ही पन्नास पंचावन्न सीट बस हे होती म्हणजे माणसं आमची.
हां.
आणि एवढी का पूर्ण गावाची माणसं असतात आमच्या.
किती झाले?
मृत्यू फक्त आमच्या बसीमधल्या तीनच यांचा मृत्यू झाला आणि दोन ट्रॅक्टरवाले म्हणजे पाच माणसांचा मृत्यू.
हं.